बेसिक इंग्रजी शिकण्यासाठी हा जो इथं फॉर्म्युला आहे, फॉर्म्युला म्हणण्यापेक्षा तुमच्याकडेच आहे. तर या बेसिक इंग्रजीला शिकण्यासाठी प्रत्येकाला अगोदर काय पाहिजे? इंग्रजीचे हे किती मुळाक्षर आहे ते सगळे? किती आहे हे? 26. 26 लेटर्स आहे या ठिकाणी. इंग्रजीमध्ये 26 लेटर्स आहे. म्हणजे 26 लेटर अगोदर सर्वांना पाठ पाहिजे. मग ते त्यांना वाचता येत नाही. मग वाचता येण्यासाठी काही छोटंसं जे आपलं टेक्निक आहे, समजा हे टेक्निक आपल्याला सर्वांना माहिती असतं. आपण मराठीतून उकार, वेलांटी वगैरे वगैरे घेत असतो, परंतु इंग्रजीमध्ये उकाराला काय, वेलांटीला काय हे समजून घेणं गरजेचं आहे. त्यासाठी अगोदर आपल्या सर्वांना काय पाहिजे? ABCD 26 मुळाक्षर सर्वांना पाठ पाहिजेत. अ ला काय म्हणतात, ब ला काय म्हणतात, क ला काय म्हणतात, ते सर्वांना पाठ पाहिजे. त्याच्यानंतर आता या ठिकाणी मी काय केले, या ठिकाणी इथं काहीतरी मांडून ठेवले. या ठिकाणी मांडून ठेवले म्हणजे ये. आता तुम्हाला जर ही काय मांडली, टी आहे का? नाही. तर हा काना समजायचा. हा काय समजून घ्यायचा? काना. हा असं काना तिथं असं समजून घ्या. आता या हा ए आहे, ए ला काय म्हणतात? अ ला काय म्हणलं मराठीत? म्हणजे अ. काय म्हटलंय? अ म्हटलंय. या ठिकाणी घेतलं ए, बरोबर आहे. ए झालंय. मग आता आपला काय द्यायचं आहे? काना द्यायचा आहे. काना द्यायचा म्हणजे पुढे काय द्यायचंय? ए द्यायचंय. म्हणजे हा काय झाला? आ. बरोबर आहे. काना झाला, बरोबर आहे. आता समजा हे बी आहे, ठीक आहे. आता हे बी आहे, बी ला आपला काना द्यायचा आहे. काय झालं? कानासाठी काय आहे? काना दिलाय म्हणजे काय झालं? ए. म्हणजेच काय झालं? बी ए बा. काय झालं हे? हे झालं बाला काना बा. म्हणजे ब साठी बी आणि ए काय साठी वापरलाय आपण? कानासाठी वापरलाय बा, बरोबर आहे. म्हणजे मग आपल्याला काय, हे प्रत्येकाच तसंच आहे. या ठिकाणी घेतलं समजा आपण क घेतलंय, कला आपण आता पहिली वेलांटी दिली. आता क, या क ला इंग्रजीत मध्ये काय घेतो आपण? के. या क ला काय घेतो? के. आता पहिली वेलांटी दिली गड्या ही, म्हणजे आता ही पहिली वेलांटी दिली ही, मग पहिल्या वेलांटीला काय आहे? आय आहे. म्हणून हे झालं आय, हे झालं की, बरोबर आहे. आता जसं हे क घेतलं आपण, क ला आपण दुसरी वेलांटी दिली, मग क ला झालं के. दुसरी वेलांटीला काय गड्या? ही दुसरी वेलांटी आहे, मग त्यासाठी झालं डबल ई, बरोबर आहे. डबल ई झालं. तसंच या ठिकाणी पहिला उकार द्यायचा, पहिला उकार द्यायचा असेल, समजा क आहे, ठीक आहे, क आहे, हा क ला इंग्रजीत घेतो आपण के. आता याला पहिला उकार दिला, मग या ठिकाणी पहिल्या उकारला काय वापरला आपण? यू. यू घ्यायचं. तसंच आहे. आता या क ला आपण दुसरा उकार दिला, या ठिकाणी आपण क ला काय केलंय? दुसऱ्या उकारासाठी काय घेतो आपण? Double O. ठीक आहे, डबल ओ घेतलं. दुसऱ्या उकारासाठी डबल ओ या ठिकाणी आहे.
ठीक आहे. या ठिकाणी एक, आता हे क आहे, हे क आहे, क वर एक मात्रा दिला डोक्यावरती. हा, म्हणजे क ला काय होतं आपण? के. ठीक आहे. हे के मात्रासाठी काय केलं? एक मात्रा, एक मात्रासाठी हे घ्यायचं ई, यासाठी ई असं वापरायचं आहे एक मात्रासाठी. मग दोन मात्रासाठी काय वापरणार आपण? हे झालं क, क ला घेतलं के. ठीक आहे. आता दोन मात्रे घेतले, दोन मात्रे याला दोन मात्रे द्यायचंय. मग काय, हे दोन मात्रेसाठी काय घेतो आपण? या. घेऊन टाकायचं या ठिकाणी या. ठीक आहे. आता या ठिकाणी समजा एक क आहे, आता क घेतलंय, कला काना का दिलंय, क वर एक मात्रा दिलाय, क कला काना का वर एक मात्रा को झालं. मग या क साठी घेतलं के, आणि काना आणि एक मात्रा, या ठिकाणी काना आणि एक मात्रासाठी काय घेतो आपण? ओ घेऊन टाकायचे. मग झालं, हे झालं को. तुम्हाला मराठीत इंग्रजीत नाव लिहिण्यासाठी, थोडंफार वाचण्यासाठी, मूळ बेसिक वाचण्यासाठी याची 100% मदत होते. हा, आता या ठिकाणी पुन्हा क घेतलंय, कला काना का दिले, वरून आपण दोन मात्रे दिले, हे झालं काऊ. ठीक आहे. मग आता हे ह्या क साठी घेतलं के, काना आणि दोन मात्रे, काना आणि दोन मात्रे यासाठी वापरतो आपण ए यू, के ए यू. हे झालं काऊ. ठीक आहे. मग या ठिकाणी अशा स्वरूपामध्ये आपण क का की की कु कु के काही पर्यंत आपल्याला कळालं. आता या ठिकाणी डोक्यावरती अनुस्वार आणि विसर्ग हे बघायचंय. क आहे, क च्या डोक्यावरती अनुस्वार, याला उच्चार होतं कम. आता कम, कम. हा? क साठी घेतलं के, के घेतलंय. आता अम, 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 अमला घेतलं अम, ए एम, ए एम पण होतं काही वेळेला, ए ए एन पण होतं, के ए एन होतं, कन, कम वगैरे असं पण होतं. ठीक आहे. त्याच्यानंतर कहा, या ठिकाणी क घेतलंय, हे विसर्ग एक टाईपचं कहा, क ला के, कहा, क आ, क आ, ए एच ए, ए एच ए, कहा, क हा, क हा, क हा, क. बघा उच्चार कहा आपण सहज म्हणून जातो. क क अ, एला अ आहे ना, अ, क हा, क हा, क हा. या स्वरूपात समजा आपण आता हे तोंडी पाठच जर केलं, तोंडी पाठच केलं, हे आपल्याला माहिती असलं की बाबा कानासाठी ए, वेलांटीसाठी आय, पहिल्या वेलांटीसाठी ई, म्हणजे या अशी प्रकारची, आणि दुसऱ्या वेलांटीसाठी डबल ई, पहिल्या उकारासाठी यू, दुसऱ्या उकारासाठी डबल ओ, एक मात्रेसाठी ई, दोन मात्रेसाठी ए आय, आणि नंतर काना एक मात्रेसाठी ओ, नंतर काना दोन मात्रेसाठी ए यू, नंतर डोक्यावर अनुस्वार असेल तर ए एम, आणि मग नंतर आहा, ए एच ए, आहाला ए एच ए आहा, या स्वरूपामध्ये आहा जो आहे विसर्ग जर द्यायचा असेल तर अम आहा वगैरे जे आहे या ठिकाणी डोक्यावरती अनुस्वार दिला आणि त्यानंतर या ठिकाणी असा विसर्ग दिला आपण, तर आहा या स्वरूपामध्ये होत असत. ठीक आहे. तर या अनुस्वारासाठी AM किंवा AN घेऊ शकता तुम्ही पुढे डबल. ठीक आहे, AN पण घेऊ शकता. ठीक आहे, डोक्यावरच्या नंतर आहाला AHA हे असं या टाईपचं विसर्ग राहतो. ओके.